हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, मी Priya fashion idea by Priya YouTube अगदी मनापासून स्वागत आहे. चला तर आज काय नवीन, आज बघायचं पहिलं पण फोर टक्स ब्लाऊज कटिंग कसं करायचं दाखवलेलं, तर आता फोर टक्स ब्लाऊज स्टिच कसं करा हे दाखवणार. तर चला सगळ्यात अगोदर बघा, हो का बॅक पार्ट घेतलेला, बॅक पार्टचा व्यवस्थित असं घडी करून घ्यायची. आपण कमरेचं टक्स टाकणार तर कमर बघा आता इथं कमरेचं माप छोटं आहे ना, मग टक्स आपण रेग्युलर चारचा उंची रुंदी चारची घेतो ना, पण इथं आता टक्स आपण कमीच घेणार, कारण सव्वा तीनचेच टक्स घेणार आहोत, म्हणजे रुंदीला पण उंचीला पण, कारण इथं कमरेचं माप कमी आहे. जर कमरेचं माप जर जास्त असेल तर तुम्ही वाढवून घेतलं चालेल, पण इथे बघा कमरेचं माप कमी आहे ना, त्यामुळे मी उंची चारचे टक्स ठेवले, कारण गळा छोटासा आहे, पण रुंदी मी जवळची ठेवलेली, म्हणजे सव्वा तीनची ठेवलेली आहे, कारण ह्याचा असतानाच ना सव्वीस म्हणजे सव्वीसला पण कमी आहे ना कमर घेर, त्यामुळे मी असं आता तिरकस बघा आपण पहिलं पण मी तुम्हाला सांगितले तिरकस व्यवस्थित असं अर्धा इंच धरून ना आपण टक्स वर तिरका नेऊन स्टिच करून घेणार. देताना डबल शिलाई दिली चालेल किंवा शिलाई लॉक करून घ्यायची, दोन्ही साईडने तेवढा द्यायचा. बंद बाजूकडे जर माप कमी असेल ना कमरेचं तर सव्वा तीनचा साडेतीनचा असं जेवढं मापानुसार घ्यायचा आणि उंची काही ठेव. आता हा प्लेनवाला आहे म्हणजे ह्याचा काही बाबा हे नाही की डिझाईन डिझाईनवाला असेल ना तर डिझाईनमध्ये टक्स जात असेल तर कमीच घेतला तर चालेल. आणि व्यवस्थित का तिरकस आपण छान असं टक्स देऊन घेणार. हा साधा ब्लाऊज आहे आणि पुढे तुम्हाला सांगते झटपट ब्लाऊज कसा स्टिच करायचा, एकदम कमी वेळेत पण छान असं ब्लाऊज स्टिच करून होणार आहे, त्यामुळे जास्त काही वेळ नाही. तर आता हे बघा कमरेला टक्स देऊन झाला तर लगेच कमरपट्टी जोडायला घेऊ. कमरपट्टी पण जोडताना बघा मी ठेवताना कमरपट्टी पण मी प्रत्येक वेळेस सांगत असते पुढे सरकून पट्टी ठेवायची, जेणेकरून कमरेवर काटोकाट ठेवायची नाही, कमी मग परत काय होतं कमी पडते आणि कमरेच्या आत येते, त्यामुळे ठेवताना व्यवस्थित पुढे सरकून ठेवायची आणि दोन्ही कपडे एकसाथ धरायचे आणि कमरपट्टी व्यवस्थित जोडून घ्यायची. कमरपट्टी जोडून झाली की मग आता दाब शिलाई देऊन घेणार. दाब शिलाई देताना पण मी पहिलं नेहमी सांगते कशी तशी छोट्या पट्टीवर दाब शिलाई देऊन दे घ्यायची, जेणेकरून आपली दाब शिलाई दिलेली आत जाईल व्यवस्थित. असं का दाब शिलाई देऊन झाली की एकदम झटपट होणार आहे, जास्त नाही. मी काही तुम्हाला टिप्स आणि ट्रिक्स सांगणार आहे, त्या फॉलो करायचे आणि पटपट तुमचा झटपट तुम्ही अर्ध्या तासा म्हणलं तर ब्लाऊज एकदम रेडी करून ठेवणार आहे, कारण हा साधा प्लेनवाला ब्लाऊज आहे. आता बघा पट्टी दुमडून व्यवस्थित आपल्याला जेवढी पाहिजे तेवढी पट्टी बारीक मोठी करून शिलाई करून घ्यायची. एकदम झटपट छान असं ब्लाऊज होणार. जास्त जरी वाटलं बाबा की कस्टमरचा आला बाबा की बाबा एखादा की बाबा लयच अर्जंट असेल बाबा की तर अर्ध्या तासा म्हणतं आपण पडदिशी कट करून पडदिशी आपण शिवून देऊ शकतो. त्यासाठी बघा काय करायचं, पहिलं आता कमरपट्टी आपलं जोडून पाटचा पार्ट तयार झाला का पुढचं तुम्हाला सांगते, पटपट करायचं, मग एक काढा आणि ती खोला असं करायचं. मी तुम्हाला काही टिप आणि ट्रिक सांगते त्यानं पटपट तुमचा ब्लाऊज झटपट स्टिच होणं. साधा तर हा ब्लाऊज आहे त्यामुळे काही जास्त वेळ लागत नाही, कारण अस्तर असलं की त्याला जोडा वगैरे करायचं, हा साधाच आहे त्यामुळे झटपट होतं. तुम्ही व्हिडिओ नक्की बघा एकदम शेवटपर्यंत. आता दोन्ही साईडने बघा झालेला आहे. एकदा व्हिडिओ बघितला आणि तुम्ही प्रत्येक ब्लाऊज ट्रिक वापरणार आहात, मग अस्तरचा असो किंवा साधा असो किंवा फोर टक्स प्रिन्सवाला असो. आता बघा कमरेचा पार्ट झाला, आता पुढचा पार्ट घेतलेला आहे.
बघा दोन्ही पार्ट व्यवस्थित असं आता जॉईंट आहेत मधून कट करून घेऊया. व्यवस्थित कट करून झाले की तुम्हाला सांगते पटपट कसं ट्रिक एकदम स सोपे. आता बघा टक्स देऊन घ्या. पहिलं बघा बरोबर शोल्डरचा मध्ये करून ना व्यवस्थित असं टक्स देऊन घ्यायचा. आता उंची बघा टक्सची ठेवलेली आहे दोन इंच, तिथून दीड इंचाचं माप घ्यायचं. दीड इंचाचं म्हणजे शोल्डरकडं म्हणजे ह्याच्याकडं मुंड्याकडं दीड इंचाचं, कमरेच्या साईडला फिटिंगच्या साईडला दीड इंचाचं आणि आपल्या हुकपट्टीकडे दीड इंचाचं असं का माप टाकून घेतलेलं आहे. जिथं आपण दोन इंच घेतले तिथनं असं टक्स देऊन घ्यायचं, म्हणजे हो असं चॉकणी करून घ्यायचं. मग ते आपण अर्धा पाव इंच ज्याच्या त्याच्यानुसार घेतं. आणि मी फक्त साईडला दो आ अर्धा अर्धा दिलेला आहे, म्हणजे खालच्या एक पट्टी जोडतो तिथं आणि हुकपट्टीच्या साईडला म्हणजे काचपट्टी साईडला तिथं मी अर्धा अर्धा साईडनं पाव पावच घेतलेला आहे. आणि व्यवस्थित तो का माप देऊन झालं की ह्याच्यावर असं टॅप करायचं, म्हणजे बरोबर आपलं एकसारखं टक्स येणार आहे, कमी जास्त होणार नाही. आणि व्यवस्थित असं चॉकणी करून घ्यायचं व्यवस्थित. आता मी तुम्हाला असं दाखवलेलं. आता मी बघा पुढे देताना पण बघा तिरकस व्यवस्थित जसं आहे ना असं तिरकस व्यवस्थित टक्स देऊन घ्यायचं. पुन्हा एकदा तुम्हाला टक्स द्यायचं कसं सांगते मी. बघा पहिलं आपलं गळा गळा ही गळा रुंदी होती ना त्याचा मध्ये काढून घेतला, तिथून आपण खाली टक्स माप टाकलं, तिथून दोन इंचाचं वर टाकलेलं रुंदी, मग साईडनं अर्धा अर्धा इंच असं धरलेलं आहे. आणि तिथून शोल्डरच्या साईड म्हणजे ह्याच्या मुंड्याच्या साईडला दीड इंच, क फिटिंगच्या साईडला दीड इंच आणि हुकपट्टीच्या साईडला दीड इंच असं टाकलेलं आहे माप. आणि तिथून बघा मग आपला टक्स तिथं नुसतं हे करा मेजरमेंटनं माप घ्यायचं, मग तिथनं मग तिरकस असा कमरेच्या साईड फिटिंगच्या साईडला वगैरे द्यायचं. मी पुढे तुम्हाला सांगतेच. आता बघा व्हिडिओ दिसत असेल ते बघा देताना तिरकस काय आपल्या फिटिंगच्या साईडला द्यायचं असतं, म्हणजे बरोबर आपलं टक्स देऊन होणार आहे. हा काय एकदम साधा सिम्पल ब्लाऊज आहे आणि माप काही कमी आहे. आता बघा दिलेला आहे आपण काचपट्टी साईडला किंवा हुकपट्टी आपण बटनपट्टी साईडला पण म्हणू शकतो. व्यवस्थित बघा तिथनं जेवढं आपण माप घेतलं ना तेवढं असं टक्स देऊन घ्यायचं, बरोबर जाणार. आता फिटिंगच्या साईडला बघा मी तुम्हाला सांगते खाली तिरकस असं मी टक्स घेतलेलं आहे, कारण स्ट्रेट घेतलेलं नाही, कारण ते जास्त वर आपल्या फिटिंगच्या साईडला जाऊ नये. आणि व्यवस्थित जेवढं आहे ना तेवढं घ्यायचं. फक्त दिलं तर डबल शिलाई दिली चालेल किंवा फक्त लॉक करून घ्यायची शिलाई, म्हणजे जेणेकरून निघणार नाही. असं व्यवस्थित झालेलं का. आता दुसऱ्या ह्याला पण असंच टक्स द्या. तुम्ही कुठल्याही ब्लाऊजला अशी ट्रिक वापरली तर चालेल. हे कसं आहे छोटं माप आहे म्हणून नाही, मोठ्या मापाला पण असंच तुम्ही टक्स दिले तरी चालतील, फक्त ते काय माप वाढत असेल, हे कमी आहे माप. हे किती आहे तीस साईज तर ब्लाऊज आहे. आता व्यवस्थित का त्याला टक्स देऊन झालेले आहेत एकसारखे. आता दुसऱ्या ह्याला पण असं देणार आहोत. जेवढं आपण ह्याला टक्स दिला तेवढं व्यवस्थित असं का धरायचं व्यवस्थित दोन्ही कपडे जोडून आणि टक्स द्यायचा. आणि जरी माझे चॅनल नवीन असेल ना तर माझ्या fashion idea by Priya YouTube channel नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे बरोबर तुम्हाला पहिले व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटते. आणि नवनवीन जरी काही कटिंग आणि टिचिंग बघायचं मला नक्की कमेंट करून सांगा, मी तुम्हाला सहज सोप्या कटिंग आणि टिचिंग दाखवण्याचा प्रयत्न करेन. पहिलं पण मी four tucks blouse, three princess blouse वगैरे कटिंग सगळं दाखवलं किंवा बॅक पार्टच्या डिझाईन वगैरे सगळं दाखवलेलं.
किंवा मशीन वगैरे क्लीन कसं करायचं त्याचा पण व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. तसं पण तुम्हाला घरगुती एकदम थोडक्यात साहित्य मशीन वगैरे क्लीन करायचं तर तुम्ही तो व्हिडिओ बघा, एकदम सो सोपं मी सांगितलेलं आहे. आणि एका ताईंची कमेंट आली की बाबा मशीन वगैरे कुठली काय, त्याबद्दल पण मी व्हिडिओ अपलोड केले आहे. तर बघा, तुम्हाला जरी काही कन्फ्युजन वाटत असेल तर अजून नाही कळलं काही तरी मला कमेंट करून सांगा, मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेन. मोटर वगैरे कोणती घ्यावी त्यांचा असा प्रश्न होता, मी तो त्याचा पण सांगितलेलं माहिती. तर बघा, माझी पण मोटर दाखवलेली आहे व्हिडिओमध्ये, मग बघा. आणि व्यवस्थित का आता एक्स्ट्रा झालेला व्यवस्थित आपण कट करून घेऊया. दोन्ही साईडला टक्स देऊन झालेले. आता बघा, हे पटपट आपण करून घेतले एकसाथ. आता दुसरं बघा, एक पट्टी तर मी इथं घालताना डबलच काढलेले आहे, म्हणजे डबल म्हणजे एकसाथच काढलेले आहे, जॉ जॉईन वगैरे द्यायची काहीच गरज नाही. बरोबर आहे असा आपला शेप व्यवस्थित त्याच्या आपल्या खालच्या ब्लाऊजच्या ह्याच्यावर ठेवायचा. ठेवताना पण मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ सांगते की बाबा कटोरीचं जोडू एक पट्टी किंवा साध्यात जोडू किंवा जोडताना फक्त व्यवस्थित पुढे सरकून जरा ठेवायची काचपट्टीपासून, म्हणजे बरोबर आपले, किंवा हुकपट्टीपासून, म्हणजे बरोबर कमी आहे. मग काय कसं काय होतं, आपण बरोबर काटावर धरलं का नाही, शिलाई केली की नाही, मग ते आपल्या आत योगपट्टी येते ना, मग परत ना मग प्रॉब्लेम होतो. ती जोडली का नाही लगेच दुसरी जोडा घ्यायची, मग ते काढा आणि कट करा असं करत बसायचं नाही. ही एक पट्टी जोडली का नाही लगेच दुसरी एक पट्टी जोडायची. आता बघा इथे जॉईंट नाही, त्यामुळे काय दुसरं आपल्याला जोडायची गरज नाही. बघा बघा साध्या ब्लाऊजला तुम्ही असं पण ट्रिक वापरू शकता. आता बघा रोल करायचा आणि व्यवस्थित दोन्ही आपलं योगपट्टीचं आकार दिलेला आहेत ना ते व्यवस्थित जोडून घ्यायचं, म्हणजे एका एक ठेवायचं, शिलाई करून घ्यायची. आता हा झाला का नाही लगेच काढून ठेवायचा नाही बाजूला, लगेच दुसरा घ्यायचा आणि लगेच तो जोडून झाला का नाही लगेच डबल शिलाई देऊन घ्यायची दोन्हींना पण एकसाथ, आणि मग लगेच दोन्ही एकसाथ कट करून घ्यायचं, लगेच ओपन करून घ्यायचं. आता बघा लगेच दुसरा घेतलेला आहे, ते काढा बिडा तसलं नाही, म्हणजे झटपट तुम्ही कमी वेळेत पण छान असा ब्लाऊज स्टिच करू शकता. आता हे बघा झाले, लगेच दुसरा भाग इथे घेतला. आता लगेचच तो फिरवायचा आणि लगेचच डबल शिलाई. आता मी इथं दाखवलेलं नाही कारण जास्त वेळ होतो, पण तुम्ही लगेच इथं बघा प लगेचच उलटवायचं आणि लगेचच डबल शिलाई दोन्हींना घेऊन देऊन घ्यायची, म्हणजे बरोबर एकसाथ. आता बघा हे ओपन झाले, आता ओपन करून घ्या, दोन्हीच शिलाई देऊन झाले, व्यवस्थित बघा लगेच बाहेर काढून घ्यायचं, हे करून झाले लगेच दुसरा करून घ्यायचा. असं करायचं म्हणजे बरोबर आपला ब्लाऊज पटपट स्टिच होता. बघा हे इथं तुम्हाला दिसते बघा, मी वाढ पुढं धरल्यामुळे बघा थोडं वाढलेलं आहे, पण ते आपण कट करणार आहोत, म्हणजे बरोबर आपलं एक पट्ट्या एकसारख्या लागल्या जातात, आत जाण्याची शक्यता नसते. बघा व्यवस्थित असं झालेलं आहे. जरी तुम्हाला नाही समजत तुम्ही व्हिडिओ काळजी नाही बघा, म्हणजे एकदा तुम्ही जर व्हिडिओ बघितला ना तुम्हाला परत ना बघायची गरज नाही. प्रत्येक वेळी तुम्ही मग कटोरी ब्लाऊज असो प्रिन्स ब्लाऊज असो तुम्ही अशी ट्रिक फॉलो करा, जमणार आहे. आता एक्स्ट्रा कपडा झालेला शिलाई देऊन मी साईडनं बघा शिलाई दिले आणि एक्स्ट्रा कपडा इथं कट करून घेतलेला आहे. दोन्ही कपडे व्यवस्थित कट करून झाले. आता बघा पुढे पण तुम्हाला काचपट्टी बटनपट्टी लावायची ते पण कसं सांगणार आहे, झटपट आपलं, जास्त काही वेळ नाही. व्यवस्थित बघा असं कट करून घ्यायचं एक्स्ट्रा असेल ते.
आता बघा लगेच हो पट्टी घेतलेली आहे. आता कारण आपल्याला जर काच करायचं तर काचला पट्टी आत घालवावी लागते, बटन लावण्यासाठी पट्टी वरती करायची असते. तर मी काच करण्यासाठी बघा पट्टी व्यवस्थित वरच्या सरळ ब्लाऊजवर ठेवलेली आहे. मग तुम्ही द तुम्हाला जेवढी बारीक मोठी पाहिजे तेवढे घेतले ते चालेल. इथं मी बघा दोन्ही साईजची पट्टी घेतली, कारण आपण आत पण फोल्ड करणार आहोत ना, व्यवस्थित जोडून घ्यायची, फक्त खालनं फोल्ड करायची वरच्या साईडला आणि व्यवस्थित जोडून घ्यायची. फक्त घेताना पट्टी कमी घ्यायची नाही, जरा गळ्याच्या वरती आली पाहिजे, एक्स्ट्रा आपण मग कट करा. आता बघा लगेच दुसरी पट्टी घेतली आहे, ती पण पट्टी बघा आपल्याला ही करायची वरच्या साईडला काढायची ना, मग ब्लाऊज उलटा ठेवून मी घेतलेला आहे, म्हणजे बरोबर आपली पट्टी उलटी येणार आहे. वरच्या साईडला ब्लाऊज व्यवस्थित ठेवून लगेच शे दोन्ही जोडून घेतलेलं आहे आणि लगेच बघा दाब शिलाई दिलेला आहे. आता दाब शिलाई देताना पण बघा जी पट्टी आपल्याला आत जाणार आहे ना त्याच्यावर दाब शिलाई द्यायची असते, जी वरती येणार त्याच्यावर दाब शिलाई द्यायची नाही, मग काचपट्टी असो किंवा बटन पट्टी असो बरोबर वरच्या साईडला मग शिलाई दिसत नाही. आता दोन्ही साईडला बघा दाब शिलाई देऊन झालेलं आहे. आता लगेच पट्टी दुमडून घ्यायची, जेवढी बारीक मोठी पाहिजे तेवढे, आणि दुमडून राहिले आत कपडे एक्स्ट्रा घालायचा आणि लगेचच दोन्ही पट्ट्या जोडून घ्यायच्या झटपट लगेच, तिथं काही नाही बाबा काढा खोला वेगळं काही. तुम्ही ही ट्रिक काय ह्याच ब्लाऊजला नाही, तुम्ही कटोरीला पण वापरू शकता, प्रिन्सला पण वापरू शकता, थ्री प्रिन्सला पण वापरू शकता. आता व्यवस्थित काही झालेलं आहे. लगेच आता बघा दुसरी पट्टी करायची घ्यायची. एक पट्टी आपली म्हणजे आपली एक काच पट्टी ना आत जाते आणि एक कपडे पट्ट्यावर वर कपड्यावर येते. आता जी आपली सांगते तुम्हाला जी आपण काच करणार आहे ती पट्टी बघा आपली ब्लाऊजची आत जाते आणि जी आपल्याला बटन लावायची ती पट्टी वरती येते, आणि जी आपल्याला हुकाला आई करायची असते ना ती पट्टी वरती येते आणि जी आपल्याला हुका लावायची ती पट्टी आत जाते. एवढाच फरक आहे. आता बघा एक्स्ट्रा झालेला आपण कट करून घ्या. आता बघा एक्स्ट्रा म्हणजे खालच्या साईडला फक्त गळ्याच्या साईडला वरती खाली बरोबर पट्टी आपण घ्यायची असते, म्हणजे बरोबर आपली एक पट्टी बरोबर एक्स्ट्रा लागणे, वर गळ्याला थोडी एक्स्ट्रा झाली चालेल परत ती कट करायची, कमी पडू नये, म्हणजे व्यवस्थित जर क गळा मापात असेल ना तर कमी नाही. आता व्यवस्थित पट्टी लागायची. जर तुम्हाला वाटतं आता इथं बघायचं गळा कमी जास्त असेल तर व्यवस्थित करून घेता. जर तुम्ही आहे असं जर गळा स्टिच केला तर गळा कमी जास्त झाला तर शोल्डर उतरण्याची शक्यता असते. मग त्यामुळे प्रत्येक ब्लाऊजला तुम्ही पट्टी गळा हे हुकपट्टी काचपट्टी जोडून झाली का नाही की गळा चेक करून घ्यायचा, कमी जास्त असेल तर एक लेवल कट करून घ्यायचा. शिवताना मागे पुढे होतं, आपण किती जर मेजरमेंट बरोबर घेतलं ना तर कमी जास्त इकडे तिकडे होतं, त्यामुळे हे लक्षात ठेवायचं. नाहीतर आपण आहे असं मग घाई गडबडीत स्टिच केलं ना तर शोल्डर उतरण्याची शक्यता असते. मग पुढे तुम्हाला सांगते शोल्डर उतरत असेल तर काय करायचं. आता व्यवस्थित पट्टी लावून बघायचं, दोन्ही म्हणजे हुकपट्टी काचपट्टी एकावर ठेवून बघायचं बाबा बरोबर आपलं झालेलं आहे. तर आता बघा ब्लाऊज मी खालचा ठेवून ना लगेच शोल्डर जोडायला घ्यायचं, आपला बॅक पार्ट ठेवायचा सरळ आणि त्याच्यावर बघा लगेच उलटा असं हे ठेवायचं, पुढचा बॅ पार्ट ठेवायचा आणि व्यवस्थित तिरकस हे करून घ्या. तिरकस शिलाई देताना पण आपल्या गळ्याच्या साईडूनच तिरकस घ्यायचं, म्हणजे बरोबर आपलं शोल्डर उतरत नाही. ही प्रत्येक ब्लाऊजला तुम्ही ट्रिक अशी वापरा. आहे सरळ घ्यायचं आणि खाली फक्त झुकवायचं थोडं, म्हणजे आपल्या ग गळापट्टी पु पुढच्या साईडला जोडून तिकडं असं तिरकस जरा झुक, जरी तुम्हाला वाटतं नाही तर तुम्ही चॉकने आखून घ्या दोन्ही साईडला, म्हणजे बरोबर एकसारखी गळापट्टी लागली जाते आणि मग उतरण्याची पण शक्यता नसते. आता बघा हे एक कारण झालं. आता दुसरं पण सांगते. आता बघा तिरकस पट्ट्या मी काढून घेतल्या. पहिल्या मी कटिंगमध्ये दाखवल्या तिरकस पट्ट्या कशा काढायच्या. तिरकस पट्ट्या जेवढ्या तुम्हाला लागते ना तेवढ्या गळ्याच्या मापानुसार काढून घ्या. वाटलंच तर ना तुम्हाला कळत नसेल ना तर हो का मी तुम्हाला दाखवले. आता मला कसं माहीत झाले पण तुम्हाला दाखवते. व्यवस्थित का गळा असा चेक करून घ्यायचा, बाबा केवढा आपल्याला लागते गळापट्टा. तिथे कमी लागतं तर इथं मी जॉईन करून घेणार आहे आणि जॉईन करून घेतलेला आहे तिरकस सांगते. आणि दोन्ही पट्ट्या बघा व्यवस्थित असं धरायच्या. तुम्हाला जेवढं लागतं तेवढं, कोणाला कमी जास्त लागतं ना मार्जिन वगैरे धरण्यात ना तर तुम्ही दीड दोन इंच असं घेऊ शकता. आज जर पट्टी फोल्ड करायची असेल ना तर तुम्ही कमी घेतलं तर चालेल. आता इथं गोट करायचं नाही म्हणून एक्स्ट्रा घेतलेलं आहे दोन इंचाची पट्टी. ती डबल फोल्ड करायची असते. सिंगल असलं की आपल्याला पण ही डबल फोल्ड करायचं म्हणून पट्टी हो का दोन्ही एकत्र धरून जोडून घेतलेल्या आहेत एक एक. आणि एक्स्ट्रा कपडा म्हणजे व्यवस्थित लेवल स्टिच म्हणजे कट करून घेतले. आता बघा पट्टी जोड आहे, ही डबल फोल्ड पट्टी झाली आहे बघा. व्यवस्थित वरच्या साईडला फोल्ड करायची, गळ्याच्या साईडने व्यवस्थित अशी ठेवायची. गळ्यावर ठेवताना बरोबर ठेवायची, यो आपल्या काचपट्टीच्या पुढे जाऊन द्यायचे नाही ते, नाहीतर ते व्यवस्थित दिसणार नाही फिनिशवर एकसारखे नाही. आणि गळा बघा व्यवस्थित आहे असं पण स्टिच करायला घेणार. गळ्याला व्यवस्थित पट्टी आपण जेवढी शिलाई मारतो तेवढे घ्यायचं. फक्त एक करायचं, ब्लाऊज खेचायचा नाही. ब्लाऊज खेचला की लूज पडतो, त्यामुळे खेचताना बरोबर गळ्याच्या शेजारी पट्टी जरा जास्त अशी खेचून घ्यायची. जे आपण आपण पट्टी लावतोय का नाही ती व्यवस्थित बघा अशी गळापट्टी जरा खेचून घ्यायची. ब्लाऊज खेचा नाही, ब्लाऊज खेचला तर तुमचा गळा लूज पडण्याची शक्यता आहे आणि मग शोल्डरमध्ये उतरतो. प्रत्येक ब्लाऊजला तुम्ही गोट लावता ही ट्रिक वापरा. फक्त व्यवस्थित ब्लाऊज आहे असं नॉर्मल ठेवायचं आपलं ब्लाऊज आणि फक्त जराशी शोल्डरच्या ठिकाणी आपलं व्यवस्थित असं हे करून घ्यायचं, गळापट्टी खेचून घ्यायची. पूर्ण गळ्याला छान असं बघा व्यवस्थित असं लावून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित असं गळापट्टी जोडून घ्यायची एकसारखी, काही नाही जास्त वेळ लागत नाही, काही नाही, झटपट ब्लाऊज आपला स्टिच करून होतो. फक्त काही आपलं मी सांगेल ते टिप्स फॉलो करा तेवढे. आता व्यवस्थित का जोडून झाला बघा इथं गळापट्टीकडे आले का नाही पूर्ण लावून झाले का नाही, एक्स्ट्रा कपडा थोडासा नॉर्मल ठेवायचा आणि एक्स्ट्रा कपडा तो कट करून घ्यायचा आणि फोल्ड वरच्या साईडलाच करायचा, म्हणजे बरोबर खात पलटी केला का नाही आत की बरोबर आत खालच्या साईडला जाणार. आता बघ कुठं दहा वेळेस तर कट करून घेतले आणि बघा आता मी तुम्हाला दाखवते व्हिडिओमध्ये, जरी माझ्या बोलण्यात नाही काही समजलं तुम्ही व्हिडिओ बघा. आता बघा व्यवस्थित बघा खालच्या साईडला असं सारून घेतलेलं आहे आणि थोडंसं नॉर्मल असं गळा पट्टी केलेली आहे. आणि जरी काही समजलं नाही तर मला कमेंट करून सांगा. अजून मी वेगळा नुसतं तुम्हाला गळापट्टी कशी करायची एकदम व्यवस्थित सांगेन. आता हो का व्यवस्थित जरी हो का मी हाताकडे बघा तुमची मी एक पट्टी बघा खालच्या साईडला अशी दुमडते, एक पट्टी अशी व्यवस्थित एका हाताने धरते आणि व्यवस्थित तुम्हाला दाखवते. आता तुम्ही बघताय तर तुम्हाला कसं जर नवीन कोणी असाल तर त्यांना समजणार नाही, पण तुम्ही वारंवार असं प्रॅक्टिस करा, होऊन जाईल. कारण कसं आहे प्रत्येकाला आता माझी पण वेळ होती तेव्हा मला जमत नव्हतं, पण आता माझं रिव्हिजन होऊन मला सवय झालेली आहे.
व्यवस्थित असं लावताना असंच लावायचं. आणि जरी तुम्हाला बाबा गळापट्टी आवडत नसेल ना, तुम्ही आत पट्टी फोल्ड केली तर चालेल. आणि पट्टी वाटते तुम्हाला एक्स्ट्रा झाली, मग आता काय करा, एक्स्ट्रा पट्टी झाली ना तुम्ही हवा असल्या डबल शिलाई दे, श डबल शिलाई दिली नाही तर चालेल, तुम्ही हात शिलाई पण करू शकता. आपण ब्लाऊजला कसे साधे ब्लाऊज हात शिलाई करतो अशी अशी करायची. आता तुम्ही म्हणा अजून एक तुम्हाला एक पट्टी बघा, जर जास्त आपला ब्लाऊज पीस असेल तर डबल एक पट्टी काढली तरी चालेल. एक साथच एक पट्टी म्हणजे हेच असं बरोबर डबल घडीवर काढायची, म्हणजे चार पदरीवर, म्हणजे आपल्याला जॉईन करायचे वगैरे काय नाही. आणि जर कमी असेल ना तर काय कसं आपण ब्लाऊज कमी असेल तर आपण साधे आपण अस्तरची पट्टी म्हणजे एक पट्टी डबल आतनं साईडनं जोडतो. आता व्यवस्थित बघा आपलं गळापट्टी छान अशी जोडून झालेली आहे. तर बघा फिनिशिंग वगैरे बघा आपलं किती झा झालेलं आहे. तुम्ही बघा आता व्हिडिओत एकदम साधं सिंपल छान बघा आता एकदम ॲक्युरेट माप आलेलं आहे. आता व्यवस्थित बघा तुम्हाला ठेवून पण दाखवते. बघा गळा बरोबर एकसारखा आलेला, म्हणजे आपलं कट केल्यामुळे ब बघा गळा बरोबर एकसारखा आले, कमी जास्त कुठे नाही. शोल्डर वगैरे बघा एकसाथ बरोबर आलेलं. आता कमरेचा पाटणं मध्ये करून घ्यायचा आणि दोन्ही पुढच्या आणि पाठचा भाग असं व्यवस्थित ठेवून घ्यायचं, म्हणजे कमी जास्त असेल हे पण असतं कारण बरं का शोल्डर उतरण्याची शक्यता, कारण कसं मग फिटिंगला पण प्रॉब्लेम होतो ना, तिरकस फिटिंग जाण्याची शक्यता असते. त्यामुळे असं बघा व्यवस्थित एक लेवल क बघायचं आणि दोन्ही साईडनं कट, पाठचा असो पुढचा असो भाग व्यवस्थित एक्स्ट्रा झाला तर व्यवस्थित असा एक लेवल जेवढा आहे ना तेवढा कट करून घ्यायचा, म्हणजे बरोबर आपलं फिटिंग एकसारखं येणार आहे. आता बघा ह्या साईडनं पण बघू, ह्या साईडनं पण बघा एक्स्ट्रा वाढलेला आहे ना, ठेवायचं असं बरोबर बघायचं आणि एक्स्ट्रा झालं तेवढं असं चॉकने टिक करून घ्यायचं, कट करून घ्यायचं, म्हणजे बरोबर आपलं बाही व्यवस्थित जोडली जाणार. हे बघा झालेलं आहे व्यवस्थित असं. प्रत्येक ब्लाउजात तुम्ही अशी ट्रिक वापरायची म्हणजे बरोबर आपलं होणार आहे. आता हे बघा फक्त बघायचं, आता हा पेनवाला ब्लाऊज आहे ना त्यामुळे आपल्याला कसं लक्षात येत नाही, तर बघायचं आपण बंद म्हणजे हे आपली पुढची खोली कुठल्या बाजूला आहे ते व्यवस्थित असं त्याला टिकमार करून घ्यायचं. म्हणजे जे प्रत्येक वेळेस मी सांगते खोली विरुद्ध दिशेला आली पाहिजे. आता व्यवस्थित जेवढं आपलं वरच्या साईडला दुमडा ठेवायचं म्हणजे जे बाही जोडण्यासाठी, आणि खालच्या साईडला आपलं बाहीचं माप टाकायचं, राहिलेल्या एक्स्ट्रा कपड्याला आपण दुमडपट्टी करून फोल्ड करायचं. जर आता बघा इथं मी प्लेनवाला आहे ना ब्लाऊज, त्यामुळे मी आहे असंच फोल्ड धरलेला आहे. पण घेताना आपण कसं साध्या बाहीला दीड इंच वाढवून घ्यायचं, म्हणजे फोल्ड करायला अर्धा इंच आत आणि एक इंचची पट्टी असं होतं. पण इथं कसं धागावर निघण्याची शक्यता नाही ना, म्हणून मी एक इंचाच्या बरोबर आहे असं माप घेतलेलं आहे. आणि व्यवस्थित त्याला स्टिच करून घ्यायचं. प्रत्येक साध्या ब्लाऊजलाही करायचं, जरी काय काय जर आवडत नसेल ना बाबा की अशी पट्टी केलेली किंवा नसेल ना, तर मग साधी एकदम छोटीशी पट्टी केली किंवा गोट केला तरी चालतो तसं पण. आता दोन्ही साईडला बघायचं व्यवस्थित बरोबर आलेत का, ठेवताना बरोबर बघायचं विरुद्ध दिशेला आपल्या खोल बाजू आलेत का, एका साईडला आले तर मग आपलं मग बाही बिघडते, त्यामुळे ठेवताना बरोबर विरुद्ध दिशेला आले पाहिजे. मग कुठलीही बाही असो तुमची, आता बघा ही बरोबर ह्या साईडला आणि ह्या साईडला आलेलं आहे. आता शोल्डरवर आपण बाही जोडायला घेऊ, जोडताना पण बघा व्यवस्थित असं ठेवायचं. फक्त बाहीचा नेहमी बाही कट केली की लगेच मध्ये करून घ्यायचा, काय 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 होतं इकडे तिकडे मग बाही कमी जास्त झाली का मग फिटिंग वगैरे आपलं चुकतं, बाहीचं माप तिरकं वगैरे जातं. आणि व्यवस्थित बरोबर मध्ये शोल्डरवर ठेवायचं आणि बाही जोडून घ्यायची.
फक्त जोडताना मी माझी ट्रिक सांगते, हे बरोबर मी मधनं जोडत असते दोन्ही साईडनं असं हे मी बरोबर जोडून फिटिंग साईडनं जोडत येत नाही, बरोबर मध्ये शोल्डरवरून हे इकडून जोडते, परत त्या साईडनं जोडते, मग पो मग शेव जोडून झाले की नाही बाई मग मी डबल शिलाई देत असते. हो का, ह्या साईडनं जोडून झालेलं आहे. आता बघा बाही पलटवायची आणि लगेच दुसऱ्या साईडनं अशी जोडायला घ्यायची. जोडताना पण व्यवस्थित आपलं जेवढं शिलाई मार्जिन घेतलं ना तेवढंच जोडायचं, एक्स्ट्रा वगैरे धरायचं नाही. म्हणजे काय होतं बरोबर आपल्या शोल्डरचं माप बरोबर बाहीचं माप कमी होत नाही, बरोबर ॲक्युरेट राहतं. कुठल्याही साध्या बाहीला तुम्ही असंच करा. बघा ही एकदम साधं सोपं आहे, फक्त कुठलीही बाही स्टिच करताना बरोबर बघायचं ते हे असं आहे विरुद्ध दिशेला आपलं पुढचं आलं पाहिजे, म्हणजे जेव्हा आपले खोल बाजू पुढच्या साईडला तेव्हा बाही बरोबर आपल्या फिटिंग लेगसारखी येते. आता बघा पट्टी जोडून म्हणजे ब्ला ही बाही जोडून झालेली आहे. आता आपण डबल शिलाई देऊन डबल शिलाई व्यवस्थित देऊन घ्यायची. देऊन झाली की दुसरी बाही असे जशी पहिली बाही सांगितली ना बरोबर शोल्डर बरोबर बाहीचं मध्ये ठेवून जोडून घ्यायची. व्यवस्थित जोडताना दोन्ही साईडनं जोडून मग डबल शिलाई देऊन घ्यायची, म्हणजे पुढं आपलं बाही व्यवस्थित आपले येणार आहे. आता हे बघा जोडून झाले, परत ना डबल शिलाई देऊन व्यवस्थित घ्यायचं. आणि जरी तो काही काही ना वाटत असेल बाबा ज्याच्याकडे असेल सिस्टम त्याने ओव्हरलॅक केलं तर चालेल, धागेवर निघत असतील ना तर तुम्ही ओव्हरलॅक पण करू शकता. आता व्यवस्थित बघा. आणि जरी तुम्हाला आता मी स्टिचिंग दाखवले, कटिंगचा जरी कोणा बघायचं माझ्या चॅनलला जाऊन बघा, मी एकदम सहज सोपं तुम्हाला कटिंग वगैरे दाखवलेलं आहे. बघा छान असं बघा आपले बाही दोन्ही जोडून झालेले आहेत, डबल शिलाई देऊन झालेलं आहे. कुठलंही आपण हे केलं का डबल शिलाई म्हणजे आता बरोबर बघा असं मग बाही ठेवायची आणि फिटिंगचं माप टाकायचं. टाकताना मी रेग्युलर तुम्हाला सांगत असते दंडघेर आपला जेवढा असेल तेवढा टाकायचा, दंडघेर मापाचाच टाकायचा, दंड म्हणजे का नाही छातीचा चौथा टाकायचा, कमरघेरचा चौथा टाकायचा. टाकताना पण मी माप सांगत असते की आपली जी हुकपट्टी काचपट्टी केली ते त्यात ॲड करायची नसते, हुकपट्टीच्या पुढच्या साईडने धरायचं असतं, खाली कमरेला असो किंवा फिटिंगला असो ते, कारण बरोबर आपलं हुकपट्टी काचपट्टी केली ते शिलाईमध्ये आपलं जात असतं, कारण काय होतं लावलं का नाही आपलं म्हणजे जात असतं, मग ते बाही आपली कसं होतं फिटिंगला वगैरे टाईट होणार. त्यामुळे प्रत्येक वेळेस मी सांगत असते की फिटिंगचं माप टाकताना हुकपट्टी काचपट्टी सोडायची आणि मगच माप टाकायचं. आणि व्यवस्थित का झालेलं आहे. काय करायचं माप टाकले की नाही आपण त्या जरी आपल्या असं तिरकस आपलं फिटिंग जात असेल ना तर व्यवस्थित तुम्ही चॉकने असं टिकमार्क करून घ्या आणि मग व्यवस्थित असं शिलाई देऊन घ्या. व्यवस्थित का लॉक करून घ्यायची शिलाई, म्हणजे बरोबर आपलं तिरकस शिलाई फिटिंग जर गेलं ना तर बाही आपली बी म्हणजे फिटिंग वगैरे बिघडलं का नाही फुगा वगैरे येण्याची शक्यता असते. त्यामुळं फक्त फिटिंग वगैरे व्यवस्थित येऊन द्यायचं. कमरेचा चौथा, छातीचा चौथा का मी तुम्हाला सांगते आता इथे बघा का मी पट्टी सोडून मी छातीचा चौथा टाकला आहे, छातीचा चौथा टाकून घ्यायचा. आणि बा दंडघेरचा आ आहेच आपलं तेवढं दंडघेर टाकायला लागतं, दंडघेरचा काय चौथा वगैरे करता येत नाही, ते माप आपण बरोबर घेतलेलं असतं.
मी तुम्हाला जरी तुम्हाला नाही समजलं तरी मला सांगा, मी तुम्हाला ब्लाऊजचं वगैरे माप वगैरे कसं आहे ते डिटेल माहिती सांगेन. हो का, व्यवस्थित असं मी चॉकने करून घेते, म्हणजे बरोबर आपलं माप तिरकस येणार नाही. आणि व्यवस्थित शिलाई देऊन घ्यायची व्यवस्थित. हो का, फिटिंग करून झालं कारण एक्स्ट्रा तुम्हाला जेवढं लागतं तेवढं तुम्ही शिलाई द्या आणि एक्स्ट्रा क क आपलं असेल ना मार्जिन ते कट करून घ्यायचं. आणि मग दोन्ही कपडे व्यवस्थित आतल्या साईडला असं फोल्ड करून हे करायचं, फोल्ड करून ना व्यवस्थित स्टिच करून घ्यायचं. कारण काही काहींची पद्धत असे बरोबर आहे असं सरळ ब्लाऊज ठेवून मग ते फिटिंग वगैरे करते, स्टिच येतं मग आतल्या साईडला फोल्ड करून मग ते फिटिंगचं माप टाकेत. पण मी माझी पद्धत सांगितली. हो का, आपलं छानसं फिटिंग करून झाले ब्लाऊज बघा, फिनिश वगैरे दोन्ही बघा बाहीचे वगैरे पार्ट जोडले गेले आहेत, एकदम साधं सोपं छान असं झालेलं आहे. तर व्हिडिओ कसा वाटत नक्की सांगा, तुम्ही असं नक्की ट्राय करा, एकदम साधं सिंपल छान असं झालेलं आहे. आणि शेवटी हो का आता ब्लाऊज जरा हा कसा ब्लाऊजचा कपडा तसा चुरगुळ आहे तर मी व्यवस्थित बघा त्याला छान असं इस्त्री करून घेणार. कुठल्याही कस्टमरचा ब्लाऊज देताना व्यवस्थित बघा असं इस्त्री करून द्यायचा. देताना फक्त एक काळजी घ्यायची म्हणजे हा कच व्यवस्थित जसा कपडा असेल तशी इस्त्री करून द्या, जेणेकरून चिकटो वगैरे नाही. कारण मीच पहिल्यांदाच केले ना, जास्त चुरगळे म्हणून व्यवस्थित असं म्हटलं जरा हे करा म्हणून पहिलं मी कपड्यावर फिरवलं मगच म्हणजे अशी चादरीवर मगच केलेलं आहे. एकदम गळा वगैरे छान आलेला आहे, फिनिशिंगवर एकसारखं आले. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, तुम्ही असं नक्की ट्राय करा आणि काही वाटलं तर कमेंट करून सांगा.